Punarvasu nakshatra हे नक्षत्र चक्रातील सातवे नक्षत्र. देवांची आई अदिती ही या नक्षत्राची अधिष्ठात्री देवता आहे. या नक्षत्राखाली जन्मलेले लोक धार्मिक असतात आणि बहुतेकदा नकळत पण निश्चितच धर्मांधतेत जातात. ते सामान्यतः लांब पाय, कुरळे केस, लांब नाक असलेले देखणे असतात. ते नेहमीच मदत करणाऱ्या स्वभावाचे आणि अतिशय साधे जीवन जगणारे असतात. परंतु जेव्हा अनैतिक आणि बेकायदेशीर गोष्टींचा विचार केला जातो तेव्हा ते खूप हट्टी आणि प्रतिरोधक बनतात. ते अशा कामांमध्ये भाग घेत नाहीत आणि इतरांना असे करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करतात. ते विशिष्ट प्रकारचे वर्तन बदलण्यास सक्षम असतात. यामुळे इतरांना गोंधळात टाकते आणि घाबरवते. ते व्यापार किंवा व्यवसायापेक्षा सार्वजनिक उपक्रमांमध्ये अधिक यशस्वी होतात आणि संपत्तीपेक्षा जास्त प्रसिद्धी मिळवतात. पुनर्वसू नक्षत्राला मिथुन, एरंड आणि पोलक्समधील सर्वात तेजस्वी नक्षत्राचे श्रेय दिले जाते. अयोध्येचा राजा आणि हिंदू देवता भगवान राम यांचा जन्म देखील पुनर्वसू नक्षत्रात झाला होता. हे नक्षत्र वीस अंश ते तीन अंश वीस फूट कर्क राशीपर्यंत असते. जसे आपण आधी सांगितल्याप्रमाणे या नक्षत्राची अधिष्ठात्री देवता आदित्य आहे, जी बारा आदित्यांची आई आहे आणि या नक्षत्राचा अधिपती ग्रह गुरु आहे. अदिती सत्य, सौंदर्य, अभिजातता, कुलीनता आणि पवित्रता दर्शवते. हे महान गुण त्यांच्या मूळ रहिवाशांना देखील वारशाने मिळतात. म्हणजे हे सिद्ध झाले की पुनर्वसू नक्षत्राचे रहिवासी काही सर्वोत्तम लोकांपैकी एक आहेत. पण एवढेच नाही, येथे पुनर्वसू रहिवाशांची काही वैशिष्ट्ये पण आहेत. पुनर्वसू नक्षत्राचे लोक हे धार्मिक असतात, कारण ते देवाला भिवून वागतात. सुरुवातीच्या काळात ते चांगले वागतात, पण नंतर ते चिडचिडे आणि अहंकारी बनतात. त्यांचे व्यक्तिमत्व समजणे थोडे कठीण होते. ते कदाचित खूप कमी भौतिक सुखसोयींवर समाधानी असतात, तरीही ते त्यांच्या आवाक्याबाहेरील गोष्टींसाठी उत्सुक असतील. त्यांच्याशी मैत्री करणे हे एक अवघड काम आहे. त्यांच्याबद्दल एक गोष्ट स्पष्ट आहे की ते कोणत्याही बेकायदेशीर कामात सहभागी होणार नाहीत आणि कोणालाही त्यात सहभागी होऊ देणार नाहीत. तसेच जेव्हा त्यांना उदारता वाढते तेव्हा ते गरजूंना मदत करण्यासाठी पुढे येऊ शकतात. पुनर्वसू नक्षत्राचे लोक भागीदारी व्यवसाय वगळता जवळजवळ सर्व क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करू शकतात आणि यशस्वी होऊ शकतात. शिक्षक किंवा रंगमंच अभिनेता म्हणून ते खूप लोक लोकप्रियता मिळवू शकतात. तो बत्तीस वर्षांचा होईपर्यंत तारे त्यांना फारसे पसंत करणार नाहीत, म्हणून तो बत्तीस वर्षांचा होईपर्यंत कोणतेही मोठे निर्णय घेण्यापासून त्याने दूर राहावे. तो जास्त कमाई करत नसला तरी त्याला सार्वजनिक आदर मिळू शकतो. संपत्ती जमा करण्यास असमर्थतेचे कारण म्हणजे व्यवसायातील कौशल्यांचा अभाव आणि जास्त प्रामाणिकपणा.
तो बहुतेक वेळा निष्पाप आणि निराश असतो. पुनर्वसु नक्षत्र राशीचा माणूस त्यांच्या पालकांचा खूप आज्ञाधारक असतो. तो त्यांच्या वडिलांचा, आईचा आणि शिक्षकांचा खूप आदर करतो. तरीही त्यांच्या जोडीदाराला एक चांगली गृहिणी असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये वारंवार वादही होतील. या सर्व सामूहिक समस्यांमुळे त्या व्यक्तीला मानसिक आघात होईल. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तीला कोणत्याही गंभीर आरोग्य समस्यांना तोंड देण्याची शक्यता कमी असते. तथापि किरकोळ आजार देखील त्यांना खूप काळजीत टाकतील. ते भरपूर पाणी पिणे, त्यांची पचनसंस्था मजबूत असते. पुनर्वसू नक्षत्राची स्त्री स्वभावाने शांत असते, पण कधीकधी तिची जीभ खूप तीक्ष्ण असू शकते. यामुळे सासरच्या लोकांसोबत, नातेवाईकांसोबत आणि अगदी शेजाऱ्यांसोबतही अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तथापि ती मनापासून अशा व्यक्तीचा आदर करते जिथे आदर असणे आवश्यक आहे. तिला आरामात राहायला आवडते आणि म्हणूनच तिच्या घरात अनेक नोकर चाकर आणि भौतिक सुखसोयी असतील. पुनर्वसू नक्षत्राच्या महिलांना संगीताची आवड असते आणि त्यांना विविध लोकनृत्यांमध्ये कौशल्य असते. या प्रतिभेचे रंगमंचावर प्रदर्शन केल्याने त्यांना खूप कौतुक, प्रसिद्धी आणि पैसा देखील मिळेल. पुनर्वसू नक्षत्राच्या महिलेला देखणा पती मिळेल. तिचे तिच्या पतीशी चांगले संबंध असतील आणि काही चढउतार असूनही वैवाहिक जीवन आनंदाने जगेल. पुनर्वसू नक्षत्राबद्दल सांगायचे झाले तर याचे अर्थ हे प्रकाशाचे पुनरागमन असेल. देव बृहस्पती आहे. गुरुग्रहाचे अधिपती देवता हे शिव आहे. शरीर वराहमिहीर बोटे आहेत. शरीर पराशर हे गाल आहे. प्रतीक बाणांचा थरकाप. देवता आदिती म्हणजे देवांची आई. या नक्षत्राची शक्ती संपत्ती किंवा भौतिक गोष्टी मिळवण्याची क्षमता असेल. स्वरूप जंगम किंवा क्षणभंगूर चर असेल. या नक्षत्राचे गण हे देवगण असेल जे देवासारखे असेल. राशी मिथुन आणि कर्क असेल. भाषांतर पुन्हा चांगले असेल. नियंत्रक शासक ग्रह हा गुरु आहे. क्रमांक सात असेल. लिंग स्त्री आहे. नावाची अक्षरे का, को, हा ही असेल. भाग्यशाली अक्षरे के आणि एच असेल. भाग्यवान दगड हा पिवळा नीलम असेल. भाग्यवान रंग राखाडी किंवा शिशे असेल. भाग्यवान किंवा अनुकूल क्रमांक हा तीन असेल. सामान्य नाव बांबू असेल. खगोलशास्त्रीय नाव पोलक्स असेल. वनस्पती नाव बांबूसा बांबोस असेल. गण सात्विक असेल. दोष वात असेल. घटक पाणी. पक्षाचे नाव हंस. योनी किंवा प्राणी चिन्ह हे मादी मांजर असेल आणि झाड वेणूचे झाड आणि बांबू असेल. मंडळी, पुनर्वसू नक्षत्राला प्रकाशाची पुनरावृत्ती किंवा परत येणे असे म्हणतात. गुरुग्रहाचे आधिपत्य असलेले आणि थरथराचे प्रतीक असलेले हे नक्षत्र वीस अंश हे Mithun राशीत ते तीन अंश वीस मिनिटे कर्क राशीत पसरलेले आहे. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींचे बालपण खूप प्रेम आणि आपुलकीने जाते. सुरुवातीपासूनच त्यांना ज्ञान आणि बुद्धिमत्ता उत्कृष्ट असते. असे लोक अन्याय आणि फसवणूक सहन करू शकत नाहीत. जर कोणी त्यांना फसवले तर ते आक्रमक देखील होतात. पुनर्वसूमध्ये जन्मलेल्या लोकांवर गुरुचा सर्वाधिक प्रभाव असेल. त्याचा परिणाम कुंडलीच्या स्थितीनुसार होईल.
पुनर्वसू हे सातवे नक्षत्र आहे आणि त्यांच्या चारही अवस्था Mithun राशीत येतात. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. गुरु म्हणजे ज्ञान, न्याय, संघटनात्मक क्षमता, महत्त्वाकांक्षा, धर्म, कर्म यावर विश्वास ठेवणारी, वडीलधाऱ्यांचा आदर करणारी आणि प्रशासकीय क्षमता वाढवणारी. मेष लग्नात जर गुरु लग्नात पाचव्या, नवव्या, चौथ्या, तिसऱ्या घरात किंवा बाराव्या घरात असेल आणि बुध लग्नात तिसऱ्या, पाचव्या लग्नात असेल तर अशी व्यक्ती एक चांगला ज्योतिषी सल्लागार देखील असते. ते पत्रकारिता, प्रकाशन, लेखन कार्यात यशस्वी होतात. सत्तावीस नक्षत्रांपैकी सर्वोत्तम म्हणजे भगवान रामांचे पुनर्वसु नक्षत्र. ज्या नक्षत्रात भगवान रामाचा जन्म झाला तो नक्षत्र म्हणजे पुनर्वसू. ते नक्षत्र आहे सर्वोत्तम. या नक्षत्रात व्यक्तीला अनेक अडचणी येतात, परंतु ती व्यक्ती त्या सर्वांशी लढते आणि पुढे जाते आणि त्याला महान योद्धा म्हटले जाते.